मी इम्रान शेख, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष अल्पसंख्याक शहर अध्यक्ष. आज आम्ही जिल्हा परिषदामध्ये फ्रूट अधिकारी आणि हिला निवेदन देण्यात आले आहे की जनरिक मेडिसिन जी आहे तिच्यात नरेंद्र मोदी, माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरात विविध ठिकाणी जेनेरिक औषधांचे मेडिकल ओपन करण्यात आले. या औषधामध्ये डुप्लिकेट प्रकारचे औषधं आहेत. आम्ही प्रशासनाला एवढी विनंती केली आहे की तिची संपूर्ण चाचणी करून सोलापूर शहरात डि डुप्लिकेट जी औषधं मार्केटमध्ये चालले आहेत त्यांना त्वरित बंद करून आणि जी औषधे ही डुप्लिकेट औषधी बनव बनवत आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, एवढी विनंती.